साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे परिपूर्ण मीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग आठ. मॅम, आतमध्ये काहीच पुरावा नाही मिळाला आहे. हो, पण लहान मुलांना इथंच आणलं जात असावं असं वाटतंय. पण मिस्टर मनोहर दिघेंचं बोलणं ऐकलत का? ते म्हणत आहेत मुलांना जंगल साईडला घेऊन जात आहेत. मला सांगाल का इकडे जंगल साईडचा भाग कुठल्या साईडला आहे? I think मध्ये काही व्हिडिओ व्हायरल होत होते ते तिथलेच असतील. जरा त्याची माहिती मिळवून मला सांगता का? हो मॅडम, लगेच पाहतो, म्हणत तो हवालदार निघून गेला आणि आणखी काही माहिती मिळते का पाहायला मुग्धा मनोहर दिघेंकडे आली. तिने जणू आज ठाणच मांडलेलं की ती त्या टोळीला पकडून थांबणार होती. आता हळूहळू अंधार होऊ लागलेला. ऑफिसमधली जी कामं असिस्टंटद्वारे होऊ शकत होती ती तिनं तिथून करून घेतली आणि त्या जंगलात त्या मुलांना घेऊन जातात त्या भागाची कन्फर्म माहिती मिळताच तीही त्या पोलिसांच्या टीमसोबत जायला निघाली. इकडे सायंकाळचे सात वाजले म्हणून श्रीराम मुग्धाला न्यायला तिच्या ऑफिसमध्ये आलेला, पण ती तिथं नव्हतीच. तिथं आल्यावर काहीतरी कामानिमित्त ती बाहेर असल्याचं त्याला समजलं. तिचं काम झाल्यावर ती येईलच असा विचार करत काही वेळ तिची वाट पाहता येईल या विचाराने तो तिची वाट त्या ऑफिस बाहेर पाहत तिथेच थांबला. इकडे जंगलात मुग्धा पोलिसांच्या टीमसोबत पोहोचली होती. जसजसा अंधार वाढत होता तसतसं ते जंगल अधिकच भयावह वाटत होतं. रातकिड्यांचा किर्र आवाज आणि डोळ्यात बोट घातलं तरी दिसणार नाही असा अंधार चहूबाजूला पसरलेला. त्या अंधारातून मार्ग काढत एका संशयास्पद ठिकाणी पोलिसांची कार थांबली. सगळेच सावधपणे कारमधून उतरले. आपापल्या बंदुका घेऊन सज्ज होते. अगदीच सावधपणे तिथेच असलेल्या एका पडक्या घराच्या दिशेने निघाले. एवढ्या घनदाट जंगलात असं हे घर कोणी बांधलं असावं? मुग्धाच्या मनात प्रश्न चमकला, पण हे काही समजायला मार्ग नव्हता. हळूहळू आता ते सगळेच त्या घराजवळ आले होते. त्या घरात आतमध्ये काही लोक असल्याची चिन्हही जाणवत होती. पोलिसांनी त्या घराला चोहोबाजूनी घेरलं होतं. सोबत वॉकीटॉकीवरून मेन पोलीस इन्स्पेक्टरने सजग राहण्याचा इशारा केला आणि पुढच्या क्षणाला दार ठोठावलं. पण एक दोनदा दार ठोठावूनही कोणीच दार उघडत नव्हतं. याचा अर्थ आता त्यांनाही समजलं असावं की त्यांना पोलिसांनी घेरलं आहे. पुढच्या क्षणाला मुग्धाने त्या सर्वांना पोलिसांनी घेरलं आहे आणि आता बाहेर येऊन स्वतःहून पोलिसांच्या हवाले व्हा अशी अनाउन्समेंट केली.
पण तरीही कसलीच हालचाल दाखवायला ते लोक तयार नव्हते. अखेर एक पोलीस इन्स्पेक्टरने जोरात दाराला लात मारली आणि जीर्ण झालेलं ते दार एका धक्क्यात खाली पडलं. दोन तीन पोलिसांसोबत मुग्धाही तिची बंदूक घेऊन आत शिरली. आतमध्ये अंधार असल्याने आत किती लोक असावेत याचा अंदाज येत नव्हता. पोलीस इन्स्पेक्टरने समोर आलेल्या एका व्यक्तीवर बंदूक ताणली आणि बाकीच्यांना बाहेर येण्याचं आवाहन केलं. आता सगळेच एका पाठोपाठ बाहेर येऊ लागले होते. ते दहा बारा लोक असावेत. पण एवढ्यात पाठीमागून बेसावध मुग्धाच्या दंडात कोणीतरी चाकू खुपसला आणि वरून तिला पकडलंही. आह! ती विव्हळली. सब बंदूक नीचे रखो, हमको जाने दो, मोडक्या तोडक्या हिंदीत तो माणूस म्हणाला. मुग्धाच्या ज्या हातात बंदूक होती त्याच हातावर घाव झालेला आणि त्यातून आता रक्त वाहू लागलेलं. मुग्धालाच पकडलं तसं बाकीचे पोलीस बंदूक खाली ठेवूच लागलेले, पण प्रसंगावधान राखत मुग्धाने तिच्या हातातल्या पिस्तुलाचा रोख किंचित मागच्या साईडला वळवत क्षणाचाही विलंब न करता त्या व्यक्तीच्या पायाच्या बाजूने गोळी झाडली आणि तो विव्हळत खाली पडला. खाली पडलेल्या त्या माणसाला तिने पकडलं आणि त्याच्या डोक्यावर बंदूक लावली आणि अर्थातच बाजी पलटली. इतर हवालदारांनी आत येत त्या सगळ्यांना बेडी ठोकली आणि आता शहरात जायची व्यवस्था पाहू लागले. मुग्धाच्या जखमेवर तात्पुरती मलमपट्टी करण्यात आली होती. त्यात त्या जंगलात कसलीच रेंज नव्हती, त्यामुळे बाहेरच्या जगाशी संपर्क करणं अशक्य प्राय गोष्ट होती. पण आतमध्ये एका रूममध्ये काही जिवंत मुले होती. त्यांना बाहेर काढण्यात आलं. ते सगळे बेशुद्ध अवस्थेत होते, ज्यांना दवाखान्यात हलवण्याची गरज होती. एका रूममध्ये मात्र त्या मुलांसोबत जे काही करण्यात येत होतं ते अंगावर काटा आणणारं होतं. मन हेलावून टाकणारं दृश्य, ज्याची कल्पनाही न केलेलीच बरी. बऱ्यापैकी मुलांचे आंतरिक शारीरिक अवयव काढण्यात आलेले. छिन्न विच्छिन्न झालेले ते देह पाहण्याच्याही लायकीचे नव्हते. अतिशय हृदय विदीर्ण करणारं ते दृश्य होतं. जी मुलं यात सफर झाली होती त्यांच्या आईवडिलांच्या मनाची अवस्था फक्त विचार करण्यासारखीच होती. यात फक्त एकच समाधानाची गोष्ट होती की ती टोळी आता पकडली गेली होती. यांच्यासोबत माहिती काढून आणखी कोण आहे तेही पकडता येणार होतं. मनोहर दिघेंचा मुलगा अक्षय मात्र यात बळी गेला होता, कारण त्याला हे लोक घेऊन गेले त्याला खूप वेळ झाला होता. इतर पोलिसांनी घटनास्थळ हातात घेत मुग्धा आणि त्या लहान मुलांना शहरात पाठवण्याची सोय केली. जंगलातून बाहेर पडताना मुग्धाचं मन मात्र हेलावून गेलं होतं. त्या टोळीला पकडल्याचं समाधान नव्हतं असं नाही, पण यामध्ये जी मुलं बळी पडली त्यांच्या विचाराने तिला अस्वस्थ वाटत होतं.
आता घड्याळात रात्रीचे दहा वाजले होते. घरी येऊनही श्रीराम कितीतरी वेळ मुग्धाला फोन ट्राय करत होता आणि एक क्षणाला तिचा फोन लागला. इकडं श्रीरामचा येणारा फोन मुग्धाने पाहिला आणि पटकन उचलला. हां, हॅलो श्रीराम. हॅलो मुग्धा, कुठं आहेस तू? ठीक आहेस ना? अगं फोन लागत नव्हता तुझा, मला किती काळजी वाटली माहितीये. तो काळजीने भरभर बोलू लागलेला. हो हो श्रीराम, सॉरी, ते एका अर्जंट मिशनसाठी जावं लागलेलं. जंगल साईडचा भाग होता, त्यामुळे तिथे रेंज नव्हती. पण तू ठीक आहेस ना? हो Shriram, I am all right. यार मुग्धा, मला एक मेसेज तरी करायचा होतास. अरे नाही लक्षात आलं श्रीराम, कारण ती टोळी पकडलं जाणं खूप इम्पॉर्टंट होतं. सो त्या क्षणी त्याशिवाय माझ्या डोक्यात बस दुसरं काही नव्हतं. Sorry, it's okay. आता कुठं आहेस? मी तुला न्यायला येतोय. अरे कशाला, मी येईन घरी. माझ्यासोबत ती मुलं आहेत जे बेशुद्ध अवस्थेत आहेत, त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवायचं आहे. ते करून मी येते घरी, माझी काळजी करू नकोस. बरं मग कोणत्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहेस ते सांग, मी तिथं येतो. अरे तू ऐकणारच नाहीस का श्रीराम? नाही बोलतेस का आता कोणत्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहेस? अ हो, सिटी हॉस्पिटलला निघाले. ओके, मी निघतोय तिथं यायला, म्हणत पुढच्या क्षणाला त्याचा फोन कट झाला. श्रीरामचं असं वागणं पाहून मात्र तिच्या गालात स्माईल आलेली. एवढ्यात तिचं ठणकणाऱ्या हाताकडे लक्ष गेलं. ते तर तिनं त्याला सांगितलंच नव्हतं, कारण तो पुन्हा काळजी करत बसेल. सिटी हॉस्पिटलमध्ये मुग्धा त्या मुलांसोबत पोहोचली तर आधीच श्रीराम तिथं हजर होता. तिच्या हातावरची पट्टी पाहून थोडा शॉक झालेला. मुग्धा, हे काय? ती कारमधून उतरताच तो जवळ येत म्हणाला. सांगते नंतर, आधी या मुलांना ॲडमिट करून घेऊ श्रीराम, म्हणून ती कामाला लागली. श्रीराम ही मदत करत होता, पण त्याचं निम्म अधिक लक्ष तिच्या हाताकडेच होतं. तिला त्रास नको म्हणून तोच पुढं होऊन सगळं पाहत होता. एव्हाना सगळी मुलं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आली. त्यांच्या जवळ असलेल्या कार्डवरून खात्री करत त्यांच्या आईवडिलांना फोन करून कळवण्यात आलं आणि सगळी प्रोसेस झाल्यावर मुग्धा श्रीरामसोबत घरी जायला निघाली. आता दोघंही कारमध्ये बसले आणि श्रीरामने कार घराच्या दिशेने घेतली. ती आता तरी काही सांगेल या आशेने तो तिच्याकडेच पाहत होता. आता काही सांगणार आहेस का मला? मी केव्हाच वाट पाहतोय. काय झालं हे तुला?
श्रीराम, तुला काही नवीन आहे? काम धोकादायक असेल तर केव्हाही काही होऊ शकतं नाही का? अगं हो, पण झालं काय? अ, काही नाही, ते लहान मुलांना पकडणाऱ्या टोळीबद्दल माहिती मिळाली होती, मग आम्ही त्यांना पकडायला जंगलात गेलो होतो. कसली माणसं होती श्रीराम, एकदम निर्दयी. आम्ही तिथं असणाऱ्या एका पडक्या घराजवळ पोहोचलो. बाहेर यायचं आवाहन करूनही कोणी बाहेर यायला तयार नाही. म्हणून मग इन्स्पेक्टर विशालनी दरवाजा तोडला आणि मग आम्ही आत गेलो. तर ते लोक हातात येणारच होते, पण पाठीमागून कोणीतरी येऊन खूप जोरात चाकू खुपसला माझ्या दंडात. ओ, मला सांगायचं ना अगं, पट्टी तरी करायचीस. अरे केली आहे ना पट्टी माझी, आणि एवढा घाव नाहीये, don't worry. Mugdha, मी ठीक आहे श्रीराम, don't वरी, ती त्याला डोळ्यांनीच धीर देत म्हणाली. काही वेळाने ते त्यांच्या घरी पोहोचले. पाहते तर मुग्धा अजून आली नाही म्हणून सगळेच जागे होते. अरे आलात, किती काळजी वाटत होती मुग्धा. हा श्रीराम तर नीट जेवलाही नाही तू नव्हतीस तर. आई म्हणाली तसं मुग्धाने श्रीरामकडे पाहिलं. अगं जेवलोय मी, ती काही बोलते, तू आराम करायला चल बरं, श्रीराम म्हणाला. अरे हे काय झालं मुग्धा? मिताली तिची जखम बघून म्हणाली. काही नाही, छोटीशी जखम आहे बस. अरे बाप रे, बरंच रक्त गेलेलं दिसतंय मुग्धा, तू आधी इथे बस बरं, आजी म्हणाली. हो हो, ये आधी इथं बस, काही खाल्लंस का? आई तिला सोफ्यावर बसवत म्हणाली. अगं तिथे ती कशी खाणार, काही काय विचारतेस, श्रवण म्हणाला. थांब, मी थोडं जेवण घेऊन येते तुझ्यासाठी, आई म्हणाली. आई अहो नको, मला भूक नाहीये, मुग्धा म्हणाली. अगं असं काय करतेस मुग्धा, उपाशी नको ना राहत जाऊ, आई म्हणत होती. श्रीराम सांग ना तू त्यांना, खरंच मला काही नकोय. तिथलं ते दृश्य अजूनही जात नाहीये माझ्या डोळ्यासमोरून, प्लीज. शेजारी बसलेल्या श्रीरामला ती हळूच म्हणाली. आई अगं नको म्हणते ती तर राहू दे, श्रीराम म्हणाला. अगं मग कॉफी तरी घे, आजी म्हणाली. बरं जेवू नको पण कॉफी तरी घे ना मग. घेतेस कॉफी? श्रीराम विचारू लागला. हो कॉफी घे ना मुग्धा, मिताली आणि पाठोपाठ सगळेच आग्रह करू लागलेले. बरं ठीक आहे, पण आधी मी फ्रेश होऊ का? हो तू जा फ्रेश हो, मी घेऊन येतो कॉफी, श्रीराम तिला डोळे मिचकावत म्हणाला. जाऊ ना मग मी फ्रेश व्हायला? तिने सर्वांकडे पाहत विचारलं तसं सगळ्यांनी माना डोलावल्या. काळजी घे हा मुग्धा, चला मीही झोपायला जाते आता, म्हणत आजीही उठली आणि मुग्धाही तिच्या रूममध्ये जायला निघाली. ती वर निघून आली, कपडे चेंज केले आणि फ्रेश व्हायला गेली. डोळ्यासमोरून तिथलं दृश्य काही जात नव्हतं. काहीच वेळात फ्रेश होऊन येत ती बेडवर बसते तो श्रीराम कॉफी घेऊन आला. तो आत आला ते डोअर लावून तिच्या हातात तिची कॉफी दिली आणि तिच्या शेजारी बसला.
तिने गरम कॉफीचा घोट घेतला आणि श्रीरामला किंचित स्माईल दिली. त्याच्या डोळ्यात पाहूनच कळत होतं की तो एक नजर तिला पाहायला किती आसुसला होता. तिचे फोन लागत नव्हते आणि तो तेव्हापासून उगाचच अस्वस्थ झालेला. त्या क्षणापासून तिनं फोन उचलेपर्यंत आणि हॉस्पिटलमध्ये तिला पाहायला पोहोचेपर्यंत त्याची ती अगतिकता शिगेला पोहोचली होती. तिला सुखरूप पाहणं जणू हे त्याचं ध्येय होतं आणि आता ती समोर होती. या एवढ्याशा घटनेने मनात झालेली पोकळी ती समोर सुखरूप असूनही मिटत नव्हती. कदाचित अजूनही दोघात अंतर होतं म्हणून असेल. तिची कॉफी संपण्याची तो जणू वाटच पाहत होता. ज्या क्षणाला तिची कॉफी संपली त्याने तिच्या हातातला मग स्वतः हातात घेत बाजूला नेऊन ठेवला. पुन्हा जवळ येत तिला उठवलं आणि तिला घट्ट मिठीत घेतलं आणि ती मनात निर्माण झालेली पोकळी मिटवण्याचा प्रयत्न करू लागला. काय हे, किती काळजी करायची Shriram? I am not expecting that from you. काय वेडेपणा आहे. आपोआप होतं ते मुग्धा, तुझ्यामुळे होतं हे सगळं. इथून पुढे काहीही अचानक ठरू दे, मला पहिला मेसेज यायला हवा. अरे पण काही पण बिन नाही, समजलं ना? नो एक्सक्युजेस. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला आणि तिची बोलती बंद झाली. ती त्याला पाहतच राहिलेली. त्याच्या भिरभिरणाऱ्या डोळ्यातील ती काळजी कदाचित आता तिलाही जाणवत होती. त्याने मात्र तिला त्या क्षणाला अनपेक्षितपणे उचललं आणि बेडवर आणत तिला तिच्या जागेवर झोपावलं. तिच्या अंगावर ब्लँकेट देत तिला म्हणाला, आता वेळ झालाय खूप, आराम कर शांतपणे, कसलाही विचार न करता, ओके? म्हणत त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. जणू या कृतीने तिच्या मनात भरलेली अस्वस्थता त्याने एका क्षणात कमी करून टाकलेली. आणि तू तू कुठं चाललायस? उठणाऱ्या त्याचा हात पकडत तिनं विचारलं. मीही झोपायला येतोय मुग्धा, आलोच फ्रेश होऊन, ओके? तिला स्माईल देत तो म्हणाला आणि तिच्याही चेहऱ्यावर आपोआप स्माईल आलं. तो मात्र ते पाहून फ्रेश व्हायला गेला. थकलेल्या मुग्धाला बेडवर पडताच क्षणी झोप येऊ लागलेली. श्रीराम आणि घरच्यांच्या प्रेमाने तिला बाकी सगळाच विसर पडायला हेल्प होत होती. काहीच वेळात फ्रेश होऊन आलेला श्रीराम पाहतो तर मुग्धा झोपेच्याही अधीन झाली होती. हळूवार तिच्या ब्लँकेटमध्ये शिरत त्याने तिला एक वार न्याहाळलं आणि ती आज तरी सुखरूप घरी पोहोचली आहे या विचाराने त्याला समाधान वाटत होतं. तोही तिला आणखी जवळ घेत डोळे मिटून पडला. आजचा पार्ट संपलेला आहे. आजच्या पार्टमध्ये जे काही झालं त्या तेवढ्याशा गोष्टीनेही श्रीराम अगदी अस्वस्थ झाला. पण जेव्हा मुग्धाच्या बाबतीत पुढं जाऊन काही घडेल तेव्हा तो किती अस्वस्थ होईल बघूया पुढील भागात आणखी काय काय घडणार आहे. त्यासाठी ऐकत रहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.